मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स दिल्ली येथील डायरेक्टर डॉक्टर व्ही के राय यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या भगूर येथील जन्मभूमी तसेच स्मारकाला भेट दिली आहे. यावेळी कामगार नेते, भारतीय रत्न पुरस्कार विजेते अमोल भागवत, उद्योजक गौरव आहिरे यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकामध्ये डॉक्टर व्ही के राय यांना महापुरुषाच्या जीवनचरित्राविषयी माहिती घेण्यासाठी आमंत्रित केलं. यावेळी जनसेवक कैलास भोर, स्वराज्य सोशल फाउंडेशनचे दीपक लोट, संजय बलकवडे, श्याम डावरे, चंद्रकांत काळे, अतुल चव्हाणके, दिलीप गायकवाड तसंच इतर सदस्यांनी त्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं. स्वातंत्र्यवीर स्मारक येथे माहिती देण्यासाठी युवा नेते मनोज कुवर यांनी स्मारकामध्ये असलेल्या प्रतिमा, फलक यांना अनुसरून प्रत्येक वेळी स्वातंत्र्यवीरांनी आपल्या आयुष्यामध्ये स्वातंत्र्य लढ्यासाठी दिलेलं अनमोल योगदान स्पष्ट करून सांगितलं. स्मारकामध्ये असलेलं भुयार, धान्य साठवण्यासाठीचा कप्पा, पहिल्या मजल्यावरील वैशिष्ट्य, त्यानंतर दुसऱ्या मजल्यावर केलेली त्या काळची एक विशेष दूरदृष्टी ठेवलेली योजना ही सर्व माहिती स्मारकामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन राय यांना दाखवली. महान देशभक्ताच्या जीवनचरित्राविषयी सखोल माहिती ऐकल्यानंतर Ministry of Defence check programme director doctor Rai यांना गहिवरून आलं. महापुरुषाने केलेल्या महान कार्याविषयी ते नतमस्तक झाले. यावेळी बोलताना त्यांनी देशभरातून किंवा देशाच्या बाहेरून येणाऱ्या व्यक्तींसाठी सदर स्मारक अजून चांगल्या सुविधा आणि सुलभतेने योग्य करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार असल्याचंही आश्वासन दिलं. यावेळी उपस्थित असलेले कामगार नेते अमोल भागवत सहकारी यांनी केलेलं स्वागत त्याबद्दलही त्यांनी आभार व्यक्त केले. भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे राष्ट्रीय प्रवक्ता अमोल भागवत यांनी यावेळी बोलताना, आम्हा सर्वांना अभिमान वाटतो की आमचा देखील जन्म भगूरमध्ये झाला. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं स्मारक आम्ही ज्यावेळेस प्रेरणा हवी असते त्यावेळी या ठिकाणी येऊन जीवनामध्ये त्याचा उपयोग करू शकतो. यासारखं दुसरं भाग्य कुठलंही असू शकत नाही. यानंतर प्रेरणास्थान स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं जीवनचरित्र वेळोवेळी अनेकांच्या आयुष्यामध्ये मार्गदर्शक ठरेल. इथे आल्यानंतर आपोआपच आपण नतमस्तक होतो अशी भावना व्यक्त केली. जनसेवक कैलास भोर, स्वराज्य सोशल फाउंडेशनचे दीपक लोट, चंद्रकांत काळे, संजय बलकवडे, श्याम डावरे, अतुल चव्हाणके, अक्षय यांनी देखील स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं स्मारक अजून चांगल्या पद्धतीने पर्यटकांसाठी सुधारित केलं जावं अशी आशा व्यक्त केली. तर डॉक्टर राय यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या स्मारकाची सुधारणा करण्यासाठी केंद्राकडून निधी पुरवला जाईल असंही आश्वासन दिलं.
त्याच्यामध्ये काय मदत लागणार आहेत आपल्याला डॉक्टर साहेब करणार आहेत. आणि डॉक्टर साहेब इथं आल्यानंतर मी त्यांचे धन्यवाद मानतो. आणि ही तर पवित्र पावनभूमी आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांची जन्मभूमी, आणि त्याच्यामध्ये एक अखंड प्रेरणास्रोत आपण ज्याला म्हणतो की कायम इथं आल्यानंतर माणसाला प्रेरणा भरते. आणि आम्ही भाग्यवान आहोत सर्वजण की आमचा जन्मसुद्धा भगूरमध्ये झालेला आहे आणि अशा महान व्यक्तीच्या स्मारकाजवळून आम्हाला येण्या जाण्याचा योग येतो. तर याच्यानंतर मी
Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.